गणपती बाप्पा मोरया. तर सख्यांनो, सध्या सुरू असलेल्या गणेश उत्सवात तसेच गौराई उत्सवात तुम्हाला काही मराठी धमाकेदार उखाणे हवे असणारच आहेत ना? चला तर मग बघूयात. पार्वतीच्या बाळाचे आगमन झाले, पार्वतीच्या बाळाचे आगमन झाले, सर्वांच्या आनंदाला उधाण आले. रावांचे नाव घेते, मला गौरी पूजनाचे सौभाग्य लाभले. गौराईचे झाले आगमन, गौराईचे झाले आगमन, करू मनोभावे पूजन. राव माझे पती अन सासर माझं नंदवन. गौरी आल्या माहेरपणाला, गौरी आल्या माहेरपणाला, करते स्वागत उत्साहात. रावांचे नाव घेते, सुख शांती वाढो घरात. पुढचा उखाणा आहे, गौरी गणपतीच्या समोर ठेवल्या पंचपक्वानाच्या राशी. गौरी गणपतीच्या समोर ठेवल्या पंचपक्वानाच्या राशी, रावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी. सौभाग्याची जीवन ज्योत प्रीत तेलाने तेवते, सौभाग्याची जीवन ज्योत प्रीत तेलाने तेवते, गौरी गणपतीजवळ रावांना मी दीर्घायुष्य मागते. श्रावण सरला वाजत गाजत गणपती आले दारात, श्रावण सरला वाजत गाजत गणपती आले दारात, रावांचे नाव घेऊन आणते गौरी घरात. स्वर्गीय नंदवनात सोन्याच्या केळी, स्वर्गीय नंदवनात सोन्याच्या केळी, रावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या वेळी. बागेमध्ये फुले फुलतात रोज ताजे ताजे, बागेमध्ये फुले फुलतात रोज ताजे ताजे, रावांचे नाव घेते हेच सौभाग्य माझे. गणपतीचे गोजीरवाणे रूप पाहून गौराई हसली, गणपतीचे गोजीरवाणे रूप पाहून गौराई हसली, रावांसोबत संसारात कमी नाही कसली. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचे नाव घेते गौराईच्या सणाला. गौराईला वाहते फूल अन पान, गौराईला वाहते फूल अन पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.